जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Siddharth Salvi, Zee studios, the great Marathi entertainment, Satyasai films, क्रिझॉलच्या वतीने तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. दोन हजार पंचवीसमधला मोस्ट अवेटेड सिनेमा पुन्हा शिवाजीराजे भोसले यासाठी केला होता अट्टाहास. याच्या टीजर प्रसंगी आपण सगळे आज इथे भेटलेलो आहोत. राजे अवतरणार याची तारीख फायनली आज आपल्याला कळणार आहे. महेश मांजरेकर सरांना मी स्टेजवर येण्याची विनंती करतो. सर, काय सांगाल या सिनेमाबद्दल? फायनली तुमच्या मनातला, तुमच्या संकल्पनेतला हा सिनेमा जो तुम्हाला एक भव्य दिव्य करायचा होता तो आज झालेला आहे आणि आम्ही सगळे बघितलेला आहे त्याचा टीजर, त्याबद्दल तुम्ही नक्की काय सांगाल सर?
नमस्कार. अ, हा सिनेमा अ, एक एक काय म्हणतात त्याला, एक दुःख होतं माझ्या मनात खूप वर्षांपासून अ, शेतकरी आत्महत्याविषयी. त्या विषयाला कुठेतरी ॲड्रेस करणं गरजेचं होतं. आणि त्यानंतर ही दोन ब्रिलियंट ॲक्टर्स ज्यांना आत्ताच राष्ट्रीय पारितोषिक मिळालं, ती अ, त्यांचा पिक्चर बघून मी त्यांना घरी बोलवलं जेवायला आणि असं मला लक्षात आलं की यांच्याबरोबर एक सिनेमा करणं गरजेचं आहे. आणि अं, कुठेतरी त्यांच्यासाठी सिनेमा लिहायचा म्हणून एक हीच जर का दोन शेतकऱ्यांची मुलं असतील तर काय होईल हा विचार आला आणि अं, तो लिहिला गेला सिनेमा. म्हणजे त्याचा screen play it just happen. आणि अं, एक अत्यंत चिडलेले शिवाजी महाराज आज महाराष्ट्रात अवतरणार आहेत, म्हणजे आमचा सिनेमा रिलीज होईल तेव्हा. कारण आजची जी परिस्थिती बघितली तर मला वाटतं की अं, ज्यांनी महाराष्ट्राचं उज्ज्वल भवितव्याचं स्वप्न पाहिलं त्यांना आजची परिस्थिती बघून काय वाटेल, हा एक थॉट त्यात आला आणि हा सिनेमा लिहिला गेला. त्यामुळे अं, हा टिपिकल हिरो हिरोईन डान्स गाणी असा सिनेमा नाही आहे, तो खूप जेन्युनली इथून केलेला सिनेमा आहे आणि अं, त्याच्या मागे तो करण्यामागची भावना पण खूप जेन्युइन होती. आणि अं, मला तरी I am very satisfied जो सिनेमा जसा झाला आहे तसा. तुझी पण खूप मदत झाली आणि अं, हा सिनेमा लोकांपर्यंत पोचावा अगदी महाराष्ट्राच्या तळागाळात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही, तर त्यामुळे अं, झीला पर्याय नव्हता. कारण मी माझं खऱ्या अर्थाने मराठीतला प्रवास जो सुरू झाला तो झीपासून सुरू झाला. अं, दे धक्का म्हणा किंवा काकस्पर्श, नटसम्राट, पांघरूण आणि आता हा सिनेमा. आणि त्या प्रत्येक सिनेमाबद्दल मला खूप म्हणजे झीनी खरंच त्याला तो पोचवला लोकांपुढे. त्यामुळे मला आज त्या असोसिएशनची खूप खात्री आहे की हा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचेल, कारण हा प्रश्न लोकांपुढे येणं खूप गरजेचं होतं. आणि आपल्याकडे बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या नॉर्मल माणसांनी सांगितलेल्या कळत नाही, पण शिवाजी महाराजांनी सांगितलं की आपण त्याच्यावरती जरा व्यवस्थित लक्ष देतो. आणि आता हा माझ्या हातून तर निघाला आहे, आता बघू एकतीस तारीख डिक्लेअर करायची होती ना, तर तो येईल आपल्या सगळ्यांच्या भेटीला आणि बोलू आपण, गप्पा मारू.
सर, तुम्ही एका मुलाखतीत म्हणाला होतात की मराठी सिनेमाची ताकद तुम्हाला दाखवायची आणि ती दिसली आज आम्हाला, असं म्हणायला हरकत नाही. मी या सिनेमाचे निर्माते राहुल सुगत, राहुल पुराणिक आणि वीरेन भवाळकर यांना रंगमंचावर येण्याची विनंती.
अनुप अनुपजी.
आणि आपल्या झी स्टुडिओजचे सगळ्यांचे लाडके भवेश सर यांना मी सांगेन की तुम्ही प्लीज रंगमंचावर या. सर, महेश मांजरेकर आणि झी स्टुडिओज यांचं खूप जुनं नातं आहे आणि आज हा त्यांना तुमच्या दोघांचा नवा चित्रपट येतो, काय सांगाल सर याच्याबद्दल?
हा चित्रपट मी पाहिलेला आहे आणि मी एवढंच सांगेन की ह्या चित्रपटातून महाराज बोलणार आहेत आणि महाराष्ट्राने आणि मराठी माणसाने नुसतं ऐकायचंच नाही आहे, पण जगण्याचा प्रयत्न करायचा असं मला वाटतं. सर जसे म्हणाले, प्रत्येक वेळी झी आणि महेश सर जेव्हा जेव्हा एकत्र आलेले आहेत तेव्हा इतिहास घडला आहे आणि याही वेळेस पाचव्या वेळेस तो घडेल अशी मला खात्री आहे. Thank you.
नक्कीच सर, नक्कीच ते होणारच आहे. आता आपण कलाकारांना बोलूया. सगळ्यात पहिले ज्यांनी महाराजांची भूमिका साकारली तो आपला सिद्धार्थ बोडके. सिद्धार्थ, काय वाटतं, काय भावना आहे? आणि महाराज साकारताना जी जबाबदारी होती, a great power comes with a great responsibility आपण म्हणतो, एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी होती, काय वाटतं तुला याच्याबद्दल?
नमस्कार. अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो रोल एखाद्या नटाला जर मिळतो तर ती खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते, जसं तू म्हणालास, आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी मी पेलवू शकेन हा विश्वास महेश सरांनी माझ्यावर दाखवला, त्याच्यामुळे मी खरंच कृतज्ञ आहे. अ, कुठलाही रोल आला तर आपण त्याच्यासाठी काहीतरी तयारी करतो, फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन करतो वगैरे, पण ते सगळं करायचंच होतं याच्यात. पण सरांनी सांगितलं होतं की ह्या चित्रपटातले आपले जे शिवाजी महाराज आहेत ते प्रचंड चिडलेले शिवाजी महाराज आहेत. आणि मग मी जेव्हा गोष्ट ऐकत होतो, आम्ही डायलॉग वाचत होतो, तर खरंच आजची आपल्या महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे, आपल्या मराठी माणसाची जी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची आजच्या आपल्या महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे, म्हणजे गेल्या दहा वर्षात जवळपास एक लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. किंवा गेल्या दोन वर्षांची जर आपण सरासरी काढली तर दिवसाला दहा शेतकरी आजही आत्महत्या करत आहेत. तर ही म्हणजे आपण शेतकरी आत्महत्या करत आहेत हे आपल्या कानावर पडत असतं, पण खरंच हे आकडे ज्या वेळेला ह्या भूमिकेच्या रूपाने म्हणजे त्या स्क्रिप्टच्या ह्याच्याने जेव्हा माझ्याकडे येत होते, मी मी स्वतः खूप अस्वस्थ झालो, माझी खूप चिडचिड होत होती. मग मला असं एक विचार आला की खरंच जर महाराज वरून हे बघत असतील आजची परिस्थिती, म्हणजे महाराज जेव्हा हयात होते तेव्हा त्यांच्या रयतेतल्या एका माणसाला काही जरी त्रास झाला, त्यांच्यावर अन्याय झाला तर त्याचा चौरंगा करायचा. तर आजची परिस्थिती बघून त्यांची तळपायाची आग मस्तकात कशी जात असेल, किती त्यांना राग येत असेल, तर ही त्यांची जी भूमिका आहे ते जर असते तर त्यांनी काय म्हणली असती, ही भूमिका या चित्रपटातून आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. येस.
आणि ज्यांच्यामुळे हा सिनेमा जसं सर म्हणतात झाला, ते दोन त्रिशा ठोसर आणि भार्गव जगताप यांना मी रंगमंचावर बोलवतो. त्यानंतर या सिनेमाचे खूप महत्त्वाचे महत्त्वाची पात्र ज्यांनी रंगवली ते मंगेश देसाई सर आणि विक्रम गायकवाड सर यांनी प्लीज रंगमंचावर यावं. आपलं काय मंगेश सर, तुम्ही काय म्हणाल या सिनेमाबद्दल? तुमचं मत जाणून घ्यायला नक्की आवडेल. Mike please.
नमस्कार. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आणि महेश मांजरेकर सर हे मराठी चित्रपटसृष्टीचे आयकॉन. म्हणजे जेव्हा महेश मांजरेकर सरांच्या कल्पनेतनं पुन्हा शिवाजी महाराज जर महाराष्ट्राच्या भूमीवर आले तर काय होऊ शकतं, ही जेव्हा कल्पना आपल्या सगळ्यांसमोर येते त्यातच मला असं वाटतं एक खूप मोठं सिनेमा आहे.
पुन्हा शिवाजी महाराज भोसले पुन्हा का असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडला असू शकतो. खरं तर शिवाजी महाराज आपल्या प्रत्येकाच्या मनामनात आहेत, ते राहणारच आहेत, पुढच्या पिढीपर्यंत ते राहणार आहेत, ते कधीच जाणार नाही. पण आपल्या नंतरच्या पिढीच्या मनामध्ये जर आज शिवाजी महाराज परत आले तर काय होऊ शकतं? महाराष्ट्राचं चित्र बदलण्यासाठी त्याची पुन्हा एकदा त्यांचं म्हणजे महाराष्ट्राचं चित्र बदलण्यासाठी पुन्हा एकदा त्यांच्या रूपाने काय काय घडू शकतं हे आपल्याला चित्रपटातनं बघायला मिळणार. माझं नेहमी एक म्हणणं असतं की ऋणानुबंध आणि योगायोग हा खूप महत्त्वाचा असतो प्रत्येकाच्या आयुष्यात. मला इतका आनंद झाला जेव्हा महेश सरांचा मला फोन आला की मंगेश, तुला या सिनेमामध्ये असा असा रोल करायचा आहे. कारण महेश मांजरेकर सरापर्यंत सरांपर्यंत पोहोचायला म्हणजे माझ्या इंडस्ट्रीमधले माझे तेहतीस वर्ष झाले असतील तर महेश मांजरेकर सरांपर्यंत पोहोचायला त्यातले तीस वर्ष मला लागलेले आहेत आणि या निमित्ताने मी त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. एक महत्त्वाची भूमिका या चित्रपटामध्ये मी करतोय, ती कुठली भूमिका आहे हे तुम्हाला ट्रेलर आल्यानंतर दिसेल, टीझरमध्ये ते दिसणार नाही. पण तुम्हाला नक्की सांगतो, हा चित्रपट जसं महेश सरांचं स्वप्न आहे की हा चित्रपट मराठी इंडस्ट्रीत पुन्हा एकदा इतिहास घडवेल, हे शंभर टक्के तसंच होणार आहे. हा चित्रपट आमचा नाही, हा चित्रपट सगळ्यांचा आहे, महाराष्ट्रातल्या त्या प्रत्येक शेतकऱ्याचा आहे, महाराष्ट्रातल्या त्या प्रत्येक जनतेचा आहे, ज्याला असं वाटत असतं की यापेक्षा काहीतरी वेगळं महाराष्ट्राचं चित्र असावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मेधा मॅमना रंगमंचावर येण्याची विनंती करतो प्लीज. आणि संदीप जुवाटकर जे महाराजांचे ज्यांनी हा ज्यांनी महाराजांचे साथीदार आहेत, कान्होजी भूमिका त्यांनी निभावलेली आहे, त्यांना मी रंगमंचावर येण्याची विनंती करतो. अच्छा, नित्यश्री प्लीज. सिनेमाची कास्ट, सॉरी मी विसरत असेल तर प्लीज मला माफ करा, मला कोण कोण आले माहीत नाही. ओके, सिनेमाची कास्ट, झी स्टुडिओची टीम आणि आपली पूर्ण जी टीम आहे त्यांनी सगळ्यांना मी रंगमंचावर येण्याची विनंती करतो प्लीज. प्रशांत सर.
Okay okay. Trisha, national award मिळाला तुला, हा एवढ्या लहान वयात, आणि आता नॅशनल अवॉर्ड मिळाल्यानंतर डायरेक्ट महेश सरांचं चित्रपट. काय बाबा, लहान वयात खूप मोठी बाजी मारली तू. काय सांगशील मला, कसं वाटलं सिनेमात काम करताना, ते पण सरांसोबत?
मी आणि सर नालटू मूवी सरांनी बघितलं होतं, तर त्यांनी मला घरी बोलवलं होतं आणि ते म्हणले आपण दोघं मूवी करूया म्हणून. आणि हा मूवी Punha Shivaji Raje Bhosale मी त्यांच्यासोबत केला.
बरोबर आहे, बरोबर. तू म्हणजे तू जर हो सेटवर काय केलं ते पण सांग ना माझ्यावर.
सेटवर मी मजा पण करत होते आणि शूटिंग पण.
शूटिंगमध्ये मजा करत होती की मजेमध्ये शूटिंग करत होती? मध्ये मध्ये. हा
सीन कट झालं की मस्ती आणि मग सीन चालू झालं की ऍक्टिंग.
भार्गव, तू काय सांगशील?
खूप मजा वाटते. पुन्हा बोलतो होते त्यासाठी मला छान खूप मोठी होती जी नवीन मूवी नवीन मूवीचे मी परत आला, खूप मोठी होती.
क्या बात. आणि आम्हाला तुमच्या दोघांचा सार्थ अभिमान आहे.
Thank you so much.
Vikram sir, अच्छा इकडे सर काय सांगाल?
अं, मी आधी मला महेश सरांचे खूप खूप धन्यवाद अं, द्यायचे त्यांना की त्यांनी मला, मी या चित्रपटात निगेटिव्ह रोल करतोय, विलनचा रोल करतोय. पण मी सकाळी आरशात स्वतःला बघतो तेव्हा मला असं वाटतं की मी साधारणपणे चित्रकलेच्या शिक्षकासारखा दिसतो. तर त्यांनी <laughs> त्यांनी माझ्यामध्ये अं, इतका कम्प्लीट निगेटिव्ह रोल, मोठा रोल ची देण्याची जबाबदारी माझ्यावर दिली, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. आणि हा चित्रपट ज्या पद्धतीने लिहिला गेला आणि सरांचं जे अं, त्याच्यावर त्यांचा विचार होता त्याच्या मागे, तर मी विलन केलाय. मला महाराजांनी बऱ्याच ठिकाणी मारलंय, त्यांनी मला अं, तेव्हा जे महाराज बोलतात ना की तेव्हा एक माणूस म्हणून शूटिंग करत असताना सुद्धा माझ्या अंगावर काटा येत होता की काय परिस्थिती, म्हणजे चारशे वर्षांपूर्वी अं, महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, आज ती स्थिती नाहीये. आज रात्री अपरात्री तुमच्यावर मुघल हल्ला करणार नाहीये, कुतुबशाह येणार नाहीये, आदिलशाह येणार नाहीये. खूप सोपं आहे राज्य करणं, तरी लाखो शेतकरी आत्महत्या करतायत. आज तुम्हाला टॅक्स येतोय, तुम्हाला सुसंस्कृत नागरिक मिळालेले आहेत, तुमच्यावर उठसूट कुणी हल्ला करणार नाहीये, तरीही ही परिस्थिती आहे जी चारशे वर्षांपूर्वी अजिबात नव्हती. एक चूक माफ केली जायची नाही त्यांच्या स्वतःच्या सैन्यातली. आज खूपच उलटी परिस्थिती आहे. महाराज काय आग होत असेल त्यांची आता ह्या क्षणाला, हे सरांनी इतकं छान दाखवलंय, इतकं ते ॲग्रेशन महाराजांचं जे या चित्रपटात आलंय ते प्रत्येक मराठी प्रेक्षक, महाराष्ट्रात राहणारा, महाराष्ट्राच्या बाहेर राहणारा, तो त्याच्या काळजाला काळजाला जाऊन भिडणार आहे हा चित्रपट असं मला वाटतं.
ह्या ह्या सिनेमा करताना म्हणजे हा सिनेमा बजेट वाईज पण कमी नव्हता, खूप मोठं बजेट होतं. आणि लिहिला तेव्हा मी आपलं लिहिलं एका मस्तीत, पण म्हटलं एक मराठी सिनेमाची परिस्थिती बघता म्हटलं निर्माता मिळेल की नाही, पण मला तीन अप्रतिम निर्माते मिळाले. एक त्यातले ते नाही आहेत, ते अमेरिकेत असतात, राहुल पुराणिक म्हणून, पण राहुल सुगन, अनुपजी आणि आमचा मित्र वीरेन हे उभे राहिले या सिनेमासाठी. म्हणजे त्यांनी तर त्यांचे मला खूप आभार मानायचे. बरं, यातले प्रत्येक म्हणजे सयाजी शिंदे इथे नाही आहे, खूप सारे ॲक्टर्स नाही आहेत, पृथ्वी प्रताप नाही आहे, रोहित माने नाही आहे, असे खूप लोक नाही आहेत. पण मला वाटतं प्रत्येकजण बिझीच आहेत. आमची इकडे दोन आमच्या आर्टिस्ट बसलेले आहेत, निलिमा निलिमा तिकडे फोन करते म्हणून तुला स्टेजवर नाही बोलवलं, पण निलिमा इज माझी काय लकी मॅस्कॉट आहे. ती जुनं फर्निचरमध्ये पण होती. आणि सानिका ना, हां सानिका स्पेशल अपिअरन्स केलं, Sanika will compensate for it in the next film. आमचे विनय प्रेसवाले खूपच ॲक्टर बनायला लागले, त्यामुळे त्यांना ते छान वाटते. पण ते बरंच त्यांना ॲक्टर केलं की ते रिव्ह्यूज चांगले लिहितात. पण खरंच हा सिनेमा करताना मला एकट्याला शक्य नव्हता तो. आमचे फाईट डिरेक्टर ज्यांनी खरंच खूप मेहनत घेतली, ॲक्शन ॲक्शन खूप आहे पिक्चरमध्ये. आमचा एडिटर, त्यांनी जवळजवळ तीन दोन पिक्चर सोडले हा पिक्चर करायला म्हणून. तो म्हणाला की इतका वेळ मी जगात कुठल्या पिक्चरला दिला नव्हता. आणि म्हणजे त्यांनी खरंच सांगतो, तो ते संपला, जिथे शूट एडिटिंग संपलं तर ते दुसरा पिक्चर सुरू होत होता. तो म्हणाला मला इच्छाच होत नाही काम करायची. तर ते there are a lot of people who have sacrificed a lot आणि जे उभे राहिले. आणि आता मी काय म्हणतात लगाम झीच्या हातात दिला तर त्यांनी, आणि मला माहिती आहे ते they are good riders, त्यामुळे मला त्याची काही हे नाही, आणि त्यांनी प्रूव्ह केलं गेले दोन पिक्चर. त्यामुळे सगळेच म्हणजे ज्यांची कोणाची नावं राहिली असतील thank you म्हणायची. आमची गौरी म्हणजे घरचीच असल्यामुळे गौरी आणि मेधा हे असे फार नाहीत पिक्चरमध्ये, पण ते काय हे आमचे कोणी नसेल तर जिसका कोई नहीं होता उसका. पण अजून कोणाचं नाव राहिलं असेल तर बाकी आता म्हणजे पी आर सांभाळणारे म्हणा किंवा सोशल मीडिया सांभाळणारे म्हणा, I hope we We make this a milestone film. आपल्या हातात आहे how to go about it. Thank you.
मी मंचावर सादिकजींना इन्व्हाइट करतो, ज्यांनी आपण मगाशी जे म्हणालो झी आणि महेश सर जेव्हा जेव्हा एकत्र आलेले आहेत, चित्रपट पोचलेला आहे. सादिक चितळेकरांनी नेहमीच एक उत्तम काम केलेलं आहे आणि त्यांच्याशिवाय हा चित्रपट पोचणार नाही आणि म्हणूनच ते ह्या स्टेजवर असणं फार गरजेचं आहे. सादिकजी, तुम्हाला काय बोलायचं आहे?
नमस्कार. अ, चित्रपटाची सुरुवात माझी छत्तीस वर्षापूर्वी महेश भाईंनीच करून दिलेली आहे. आज त्यावेळेस मी त्यांच्याकडे स्पॉट बॉयपासून तर बॅकस्टेजची सगळीच कामं केलेली आहेत आणि डिस्ट्रीब्युशन क्षेत्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पंधरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला पहिला सिनेमा आई, अ, मला काहीच माहीत नव्हतं. महेश भाईंनी पाण्यात ढकलून दिलं आणि स्वतः सोबत उभे राहिले, माझ्याबरोबर महाराष्ट्रात फिरले आणि मला डिस्ट्रीब्युशनमध्ये आणलं. तेव्हापासून तर आज तागायत महेशभाईंचे बरेच सगळे सिनेमे मी केले, जवळपास काही पाठीमागून केले असतील, काही सोबत केलेले आहेत आणि टचवूड सगळे सक्सेस आहेत. आणि माझ्यावर एक जबाबदारी आत्ता अशी आहे की हा सिनेमा महाराष्ट्रात जिथे जिथे थिएटर आहे आणि ज्या गावामध्ये थिएटर आहे त्या गावाच्या प्रत्येक थिएटरमध्ये हा सिनेमा लावण्याची जबाबदारी आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा आणि परदेशात ती भवेश सर आणि आम्ही आणि आमची सगळी टीम जी स्टुडिओची आश्वासन देतो की हे सगळं आम्ही करूया.